पुसद शहरातील सुभाष वॉर्डमध्ये चिंतामणी जय भवानी गणेश मंडळ तर्फे भव्य महाआरती, मंत्री इंद्रनील नाईक व मान्यवरांची उपस्थिती. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरातील सुभाष वार्ड येथे प्रसिद्ध चिंतामणी जय भवानी गणेश मंडळातर्फे महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या महाआरतीस प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य मृद व जलसंधारण विभाग मंत्री माननीय इंद्रनील नाईक साहेब आपल्या थाटामाटात उपस्थित राहिले. त्यांच्यासोबत सुभाष वॉर्डचे लोकप्रिय नगरसेवक राजूभाऊ सोळंके यांनीही उपस्थिती लावली. संपूर्ण वार्डातील गणेश भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात महाआरती पार पडली. आरतीनंतर सर्व भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संपूर्ण वार्डातील गणेश भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात महाआरती पार पडली. आरतीनंतर सर्व भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याचबरोबर प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतासाठी अनेक भक्तांना आध्यात्मिक आनंद देण्यासाठी एक खास संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अंध गीतकार राहुल काळे, अंध महिला गीतकार मीरा देशमुख तसेच भगत सर आणि बोखरे भाऊ यांनी भक्तिगीते सादर करून वातावरण भक्तिमय केले. त्यांना साथ दिली तबलावादक शंकर कानडे यांनी. या प्रसंगी मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि गणेशोत्सवाचे सोहळे अधिकच अविस्मरणीय बनवले. सुभाष वार्डमध्ये चिंतामणी जय भवानी गणेश मंडळाने घेतलेली ही महाआरती आणि संगीतमय सोहळा गणेश भक्तांच्या मनात सदैव कायम राहील.
आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, आय माझी माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे मी मध्ये जाते, आहे मी मध्ये जाते. पुंडलिक राजे बंधू, पुंडलिक राजे बंधू, आ पुंडलिक राजे बंधू, त्याची ख्याती काय ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे मी मध्ये जाते, आहे मी मध्ये जाते.